उद्या होणाऱ्या सत्याचा मोर्चामध्ये खऱ्या मतदारांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे यासाठी मनसे आणि शिवसेना यांच्या पदाधिकाऱ्यांकडून आज वाशीतील मिनी सिसोर परिसरात संयुक्त जनजागृती मोहीम राबवण्यात आली. सकाळच्या वेळी व्यायाम आणि जॉगिंगसाठी आलेल्या नागरिकांमध्ये मानवी साखळी तयार करून कार्यकर्त्यांनी पत्रके वाटली आणि मोर्चा संदर्भात माहिती दिली. यावेळी एकच ब्रँड ठाकरे ब्रँड अशा घोषणा देत नागरिकांना मोर्चामध्ये सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. या उपक्रमात दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवला असून वाशी परिसरात मोर्चाच्या प्रचाराची जोरदार चर्चा रंगली आहे.
माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा
सर,
विजय असो.
सत्याचा मोर्चा आहे आणि अ, या मिनी मध्ये तुम्ही जनजागृती करताना नेमकं काय आहे, काय आवाहन करताय नागरिकांना?
नाही, सातत्याने आपण लोकसभेच्या नंतर पाहिलं की सत्तर ते ऐंशी लाख मतदार वाढलेले दिसत आहेत. स्वतः निवडणूक आयोग म्हणतोय की विधानसभेला दुपारी चारच्या नंतर साठ ते सत्तर लाख मतदारांनी मतदान केलं. ही बाब वेगळी की राजसाहेब म्हणजे त्या पद्धतीने त्याचे सीसीटीव्ही फुटेज द्यायला मात्र निवडणूक आयोग नकार देतोय. काल परवा आम्ही बेलापूरचे जे मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांना एक माहितीच्या अधिकाऱ्यांनी माहिती मागितली की ज्यांनी ज्यांनी मतदान केलंय त्यांची चिन्हांकित केलेली यादी असते निवडणूक आयोगात, ती द्यावी. अजून ती यादी दिलेली नाही. मागच्या वर्षी बेलापूर विधानसभेत पंधरा हजार बोगस आणि अठरा हजार दुबार मतदार असल्याची माहिती आम्ही दिली, पुरावे दिले. निवडणूक आयोग त्याच्यावर काही कारवाई करत नाही. सुलभ शौचालय हा राहण्याचा पत्ता आहे. NaviMumbai महानगरपालिका आयुक्तांचं निवास याच्यावरती अडीचशे मतदार आहे. पाम बीच रोड ह्या पत्त्यावरती नुसतं दीडशे ते दोनशे मतदार आहे. प्रचंड मतदार यादीत घोळ आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका एक सर्वसामान्य आणि सातत्याने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी कशा लढायचा हा मुळात प्रश्न आहे. त्यामुळे ज्या मतदार यादी जोपर्यंत स्वच्छ होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका. आणि या खोट्या मतदार यादी विरोधातल्या हा एक तारखेचा मोर्चा आहे. आम्ही सगळे कार्यकर्ते सातत्याने पॅम्पलेटच्या माध्यमातून असेल, विविध आव्हानं करून असेल आणि आज मिनी शिशोरला जिथे सकाळच्या प्रहारात खूप मोठ्या प्रमाणात लोक येतात त्यांना आव्हान करायला शिवसेना असेल, आमचे सहकारी प्रकाश पाटील साहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी असेल आणि मनसे, आम्ही दोघेही इथे लोकांना आव्हान करायला इथे जमलोय. मानवी साखळी आम्ही केली आणि एक तारखेच्या मोर्चाला या सगळ्या खऱ्या मतदारांनी खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती करतो.
उद्याची कशी तयारी असेल? तुम्ही कसे जाणार?
नाही, आम्ही मोठ्या प्रमाणात खरं म्हणजे तर बसेस आणि कार होत्या, पण राजसाहेबांनी आवाहन केलं की ट्रेनने यावं जेणेकरून तिथे यायला लोकांना सोपं पडेल. सीवूड मध्यवर्ती कार्यालय इथून आम्ही मोठ्या संख्येने सीवूड स्टेशन ते सी एस टी असा प्रवास करणार आहोत. कमीत कमी चार ते पाच हजारच्या संख्येने मनसेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मतदार असतील, तेवढ्याच मोठी संख्या शिवसेनेची सुद्धा आहे. खूप मोठ्या संख्येने आपल्याला या देशातला निवडणूक आयोगावरचा पहिला मोर्चा सन्माननीय उद्धव साहेब आणि राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली निघालेला उद्या दिसेल.